पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त ना? कमेंट करून नक्की सांगा. आणखीन एकदा meeshoवरून स्वस्तात मस्त कपडे मागवलेले आहेत. आता हे सगळे जे कपडे आहेत ना तीनशे ते तीनशेच्या आतमधलेच आहेत, इतके स्वस्त. तर बघूया त्याची क्वालिटी कशी आहे, कपडा टाईप कोणता आहे, याचा कलर जातो का नाही, हे सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आता हे जे कुर्ती सेट आहे ना, मी ना दोन हजाराच्या आतमध्ये एवढे सगळे मागवलेले आहेत. बघा किती स्वस्त आहे. तुम्हालाही मागवायचे असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला आता सगळ्यात पहिलं पार्सल ओपन करून बघू की त्याची क्वालिटी कशी आहे, कपडा कसा आहे, जास्त दिवस हा ड्रेस टिकतो का, कलर जातो का, ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं मी देणार आहे. अगोदर पार्सल तर ओपन करू द्या. तर इथे मी सगळ्यात अगोदर हे पार्सल ओपन केलेले. आता ट्रेंडिंग कलर आहेत बघा, हे बेबी पिंक आणि पिस्ता, खरंच खूप सुंदर आहे. हातामध्ये कपडा बघितल्यानंतर ना मला खरंच खूप आवडला, कारण कॉटनमध्ये आहे आणि सुंदर आहे, दिसायला पण रिच लुक येतं. तुम्ही घातल्यावर बघू शकता की किती छान ड्रेस दिसत आहे. आता ह्याच्या स्लीव्ज पण सुंदर आहेत आणि पूर्ण ड्रेसच बघा कलर कॉम्बिनेशन वगैरे किती सुंदर आहे. आणि हा कपडा टिकतो, खूप छान आहे. कॉटन मिक्स आहे, प्युअर कॉटन पण नाही आहे, धुतल्यानंतर ना अकसत नाही, सुंदर आहे. तुम्हाला मागवायचं असेल तर तुम्ही मागवू शकता. याचा गळा ना चौकोनी आहे, इथे बघू शकता. सुंदर ड्रेस आहे, खरंच मागवा. आणि तीनशेमध्ये काय येणार आहे ना, तीनशे ते तीनशेच्या आतमधलेच हे कपडे आहेत. चला आता नेक्स्ट पार्सल ओपन करू. जो अंगावर वेअर केलेला ड्रेस आहे ना त्याच्यावरती पॅन्ट नव्हती, फक्त टॉप होता. आता हा दुसरा ना कुर्ता सेट मागवलेला आहे मी, ओपन करू. कलर खूप सुंदर सुंदर मागवलेले आहेत, म्हणजे घातल्यानंतर ना रिच लुक येईल असंच. तर इथे ना हा कलर तुम्ही बघू शकता की किती उठून दिसतो, सुंदर आहे. आणि याचा जो कपडा आहे ना कॉटनमध्ये, याच्यासोबत पॅन्ट पण आहे, फक्त टॉप नाही, पॅन्ट पण आहे. हा ना तीनशेच्या आतमधलाच आहे, तीनशे पण नाही आहे याची किंमत. खूप सुंदर आहे, डेली वेअरसाठी तुम्ही घेऊ शकता जर घरामध्ये. बघा किती सुंदर आहे. याच्याबरोबर ओढणी नाही आहे, फक्त टॉप आणि पॅन्टच आहे. ते स्लीव्ज पण छान आहेत, गळा गोल आहे याचा. आणि बघा सगळीकडून छान फ्लावर वगैरे आहेत, कलर खूप छान आहे. आणि पॅन्ट बघा थोडी डिझाईनमध्ये आहे, छान आहे. चला नेक्स्ट पार्सल ओपन करू. ह्या सर्वांच्या लिंक ना मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. जो अंगावर वेअर केलेला ड्रेस आहे ना तो कॉटनचा आहे. धुतल्यानंतर ना थोडंसं आकसेल, त्याच्यामुळे ना तुम्ही मागवतानाच एक साईज म्हणजे जी तुमची साईज आहे ना त्याच्यापेक्षा मोठी मागवा. आता नेक्स्ट बघा, हा ना येलोइशमध्ये आहे आणि सेम जो ब्ल्यू कलर आहे ना तसाच पॅटर्नमध्ये आहे.
पण कपडासा थो कपडा ना थोडासा वेगळा आहे. इथे बघू शकता त्याची पॅन्टही वेगळी आहे डिझाईन. आणि याचा गळा जो आहे पान गळा आहे, बटन्स आहेत ब्लॅक कलरचे आणि स्लीव्ज ना थोड्याशा लांब आहेत. ड्रेस तर छानच आहे, तुम्ही घेऊ शकता. आणि प्राईस पण तीनशेच्या आतमध्येच आहे. तीनशेच्या आतमध्ये खूप सुंदर आणि जास्त दिवस टिकतात. असं नाही की दोन तीन वेळेस घातला आणि कलर गेला, असं नाही. खूप सुंदर ड्रेस आहेत, हातामध्ये घेतल्यानंतर ना समजतं. आता नेक्स्ट इथे मी ब्ल्यू कलरचा हा टॉप मागवलेला आहे. तुम्ही बघू शकता आजकाल कुणाच्या पण अंगावर, म्हणजे सेलिब्रिटी आहेत ना त्यांच्या पण अंगावर हा टॉप आहे. खूप सुंदर दिसत आहे बघा. याचं फ्लावर वगैरे व्हाईटमध्ये आहे, कलर कॉम्बिनेशन तर सुंदरच आहेत. आणि हा पण कपडा मिक्स कॉटनमध्ये आहे, अकसत नाही, सुंदर आहे. आणि गळा तुम्ही इथे बघू शकता, खूप छान आहे डिझाईन वगैरे. मला तर पर्सनली आवडला, तुम्ही मागवू शकता. डेली वेअरसाठी किंवा तुम्हाला कुठे बाहेर जायचं असेल ना तरी पण तुम्ही हा वेअर करू शकता. आता नेक्स्ट पार्सल आपण बघूया. तर तुम्हाला ना सगळ्यात जास्त कोणता ड्रेस आवडला हेही कमेंट करा नक्कीच. तर इथे बघा हा मागवलेला आहे. जो अंगावरचा ड्रेस आहे ना तो पण तीनशे नाही आहे, तीनशेच्या आतमध्येच आहे. एक्झॅक्ट प्राईज माझ्या लक्षात नाही आहे. तुम्ही ज्या लिंक दिलेल्या आहेत ना त्याच्यावर जाऊन बघितलं तर तिथे तुम्हाला प्राईज आणि सगळ्या गोष्टी दिसतील, साईज वगैरे. तर हा बेबी पिंकमध्ये मागवलेला आहे मी. आणि बघा सुंदर ड्रेस आहे, डेली वेअरसाठी खरंच खूप छान रिच कलर आहेत. अंगावरती घातल्यानंतर ना आणखीन उठून दिसतात. आणि हे लास्ट छोटंसं पार्सल, तर याच्यामध्ये ना मी मागवलेले आहेत, म्हणजे जीन्सवरती किंवा टॉपवरती ना आपल्याला ओढणी घ्यायची असते ना त्याच्यासाठी. आणि डी मार्टमध्ये ना एकच घ्यायला गेला तर वन फिफ्टीला आहे, दीडशे रुपयाला. पण मीशोवर आता ह्या ना दोन कलरमध्ये आहेत आणि याच्यामध्ये ना खूप सारे कलर आहेत, तुम्हाला जे आवडतील ना ते मागवू शकता. आणि ड्रेसमध्ये आणि कुर्तीमध्ये पण वेगवेगळे कलर आहेत, तुमच्या आवडीचे तुम्ही मागवू शकता. फक्त मी जे अंगावरती वेअर केले तेच कलर नाही आहेत, खूप सारे कलर आहेत. बरं, आणखीन काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा, तिथे मी तुम्हाला आन्सर देईल. चला इथे सेंड करते. बाय.